मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
पोपटराव जेजुरकर यांचा प्रचारात आघाडी. नाशिक महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी पूर्ण ताकदीने सुरू असताना प्रत्येक उमेदवार वेगवेगळ्या मार्गाने मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहे. मात्र प्रभाग क्रमांक दहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार पोपटराव जेजुरकर यांनी प्रचाराची वेगळी छाप पाडत पत्नी, मुलांसह संपूर्ण कुटुंब प्रचार यंत्रणेत उतरवून विरोधकांपुढे मोठं आव्हान उभे केले आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्याच्या बळावर जनतेत खोलवर रुजलेले पोपटराव जेजुरकर हे रॅली, चौकसभा, घरोघरी भेटी अशा पारंपरिक प्रचारासोबतच आधुनिक पद्धतीचा वापर करत आहे. त्यामुळे मतदार पोपटराव जेजुरकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असे चित्र प्रभागात दिसत आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.